दर्शन झालेलं आहे. आता मी चाललोय परत घरी. आता ST हुडकायला लागणार आहे. Hi guys, welcome to my back channel. Good morning सर्वांना मित्रांनो. तर आज शनिवार आहे आणि आज आम्ही चाललो ज्योतिबाला. तर हा हेअर कटिंगसुद्धा करायचा आहे. आता जाणार तर हेअर कटिंग करायला. हेअर कटिंग केल्यानंतर मग तुम्हाला आजचा ब्लॉग मी शूट करणार आहे. शूट करून मी यूट्यूबला टाकणार आहे. चला आपण व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला. मित्रांनो, हा पंचगंगा नदी आहे आणि त्यावरून हा पूल जातो. या फुलाला शिवाजी पूल असे म्हणले जातात. यावरूनच आपल्याला जावं लागतं ज्योतिबाला पार करून. तर फायनली मित्रांनो, आम्हाला बस मिळालेला आहे. आणि मित्रांनो, आम्ही 12 वाजेपर्यंत वाट पाहत होतो आणि फायनली आम्हाला 2 वाजता बस मिळाला. तर कसा बस आम्हाला 2 सीट मिळाले आणि बसमध्ये अतिप्रचंड अतिप्रचंड गर्दी होता, कारण सुट्टीचा महिना सुरू आहे त्यामुळे गर्दी होता. आणि आम्ही शनिवारी गेलो ज्योतिबाला आणि रविवारी तर खूप अतिप्रचंड गर्दी असतात आणि गरम पण खूप होत होता. चला आपण तरी सहन केलं. हाय, तर आम्ही फायनल ज्योतिबाला आलो आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता हा ज्योतिबा सगळा एरिया आहे. बस थोडा लेट झाला तरी पण आम्ही ज्योतिबाला पोहोचलो. आता ऊन तर खूप आहे. चला आपण भेटू.